हिच्या घरासमोर लावून मरतो. आता नाही वाचत, वाचूनही कोणता फायदा आहे? मराच्या पहिले एक वेळा भेटूनच घेतो ना. ए मंदा, ए मंदे,
आता कोण आहे? कोण कुत्र्यासारखा भुंकत आहे?
हिचा लग्न झाल्याबरोबर मी कुत्राही झालो. एवढी मोठी पदवी मला दिली. ये ये, तू बाहेर ये, नाही कुत्र्यासारखा चावलो तुले तर. ए मंदे, ए
बाप्पा, उजेड पाडे.
आज मस्त पेटल्यावानी दिसत आहे रे बाबा, अशी हाती लागू दे.
उजेड पाडे, काल लग्नात नाही आले?
का करू, का करू? पाराले आंबा येईपर्यंत मी राखलो आणि खावाले भेटला दुसऱ्याने, मग मी येऊन का करू? माझा महत्वाचा काम आहे तुझ्याकडे.
कोणता?
मागच्या 2 महिन्याचा बिल मी भरलो.
आभारी आहे मी तुमची.
आभार मानायची काही गरज नाही, आधी माझे पैसे दे. आणि होय म्हणजे मोठ्या दिमागानं लग्न केलीस ना, हा? आणि एक साधी हक्काची साडी घेऊन देऊ शकला नाही तो बोडी झोके. हा? नाही मला सांग, मागच्या महिन्यात हे साडी मी घेऊन गेलो होतो का नाही सांगा? घेऊन गेलो होतो का नाही सांगा?
हो हो हो.
म्हणजे साडी घेऊन गेली मी आणि लग्न केलीस त्या बेसांची जनावर मुलासोबत. ते काय नाही, आत्ताच्या आत्ता माझे पैसे दे आणि हे साडी दे.
सॉरी, काय बोलताय?
ते सांग मला, त्या सांगू बघ.
का भान आहे की नाही?
नाही, मी आता कसं बोलू, तू आत्ताच्या आत्ता माझे पैसे दे आणि हे साडी दे.
ओ पण इथंच कसं?
नाही देत का? नाही देत, नाही देत ना? ठीक आहे, आता झुला घेऊन आलो चढतो खंब्यावर आणि कापतो तुझी लाईन.
हो चढ चढ, तू त्या खांब्यावर चढ, नाही त्या खांब्याला करंट लावला ना जाग्यात तुले मारलो. तू का सांगून राहिलास? आणि मला सांग, तू हिचा बिल भरलास का? काऊन भरला? तर हिच्या घरी उजेड पडत होता म्हणून. आणि राहिला प्रश्न साडीचा, तू साडी घेऊन गेलासच का? अरे काऊन गेलास घेऊन सांग ना. तू साडी घेऊन गेलासच काऊन? हिच्या त्यानं साडी घेणार नसती बनली तर बिना साडीनं गावात हिंडली. तुझ्या का करायचा होता? बापू आज माझी सुहाग रात आहे म्हणून तुझी जरली समजला मला. तुला साडी पाहिजे ना? साडी पाहिजे ना? म्हणजे आताच्या आता साडी सोडून याच्या तोंडावर फेकून मार, दुसऱ्याची उपकार नाही घ्यायचा.
काय बोलताय? इथंच कशी काय साडी?
तर तुला इथं सोडायला सांगत आहो का? आतमध्ये जा, साडी बदल याच्या तोंडावर फेकून मार.
राहू दे, राहू दे, राहू दे, आजच्या दिवस राहू दे. हिच्या अंगावर साडी आहे यातच मी समाधान मानेल. राहू दे.
आणि लाईन बंद करायची धमकी देऊ नका. बाय, भलत्या सलत्या वेळी कोणाच्या घरी नाही जावं बघ, फाटलं तर जोडे बसते.
बाय बापू, मी बिनफालतू तुझ्या घरी नाही आलो.
हं कसा
हा, माझी बायको आली, पण अचानक तिच्या पोटात दुखत असल्यामुळे मंदबाईला नाही आलो.
पोटात दुखत आहे म्हणजे तुझ्या बायकोची का डिलिव्हरी आहे का?
पण हा उजेड पाडलास नाही तू.
अजून घटस्थापनाच नाही झाली तर उजेड पडलच कसा? पण पोट दुखते म्हणून बोलून राहिली. का झालं ना का नाही तिचा तिले माहित. चाल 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 मंदाबाई, तू लवकर घरी चाल.
कुठं चाल? कुठे चाल? साध्या साध्या गोष्टीसाठी रात्री बेरात्री घरोघरी फिरतच राहू का? गोळ्या देते त्या घ्या आणि जा. चला हो.
गोळ्या घेवाचा आणि आपल्या घरी जायचं. इचक डोना करायला आला होता सुहागरातीचा तू, पण तुझा भजन नाही जमला बाबा. जरा पाहते. पाहिलं कसं डुंगरासारखं पाहते.
मले वाकुल्या दाखवून राहिल्या काबे, पण मी नावाचा उजेड पाड्या लाईनमॅन होय बापू. तुझी तर सुहागरात मी सहजासहजी नाही होत. मग बस रातभर तंबोऱ्याले तार लावत चोंग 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 चोंग.
काय काय गोळ्या? सकाळ सायंकाळ जेवणानंतर दे.
जेवणाच्या आधी देव का तिले?
कशाला? उपाशी राहायला आणि मरायला?
आशा वर कर, आशा वर कर,
हलकट माणूस बघा.
आशा वर कर.
हे भाऊ, त्या आशा वर्कर मंदाबाईचा घर हात होता का?
अरे ह्या नव्हतं का का तू येत का वाट पाहू राहिला? लवकर घुस, लवकर जा, लवकर जा, लवकर जा.
मंदाबाई, यो मंदाबाई, ओ मंदाबाई,
आता कोण आला रे देवा? का करू?
बाई लवकर या.
दिमाग.
बाई लवकर
का हो धरला हात का मेला? म्हणजे माझी बायको का तुम्हाला का सार्वजनिक मालमत्ता वाटली का? कोणी याला घेऊन जा.
अरे तर भाऊ, आमच्या शेजारच्या बाईला बाळंतपणाच्या काढा सुरू झाले.
शेजारी बाईला कळेल आम्ही असे अनलिगल बाळपण करत नाही सांगत आहोत.
पण लिगल म्हणजे
तूच म्हणलास ना शेजारी बाईला कडा येतात म्हणून.
हो,
शेजारी सगळं लफडे करता तुम्ही आणि डिलिव्हरी का माझी बायको कराल का?
तू करा, तू गप्प बसतोस का? अरे तू समजतो तशी भानगड नाही ही.
तर तशीच आहे, पण तू जाऊ नको, जाऊ नको.
बाय मंदाबाई, तुझी ड्युटी आहे ती, त्यामुळे तुला यावंच लागेल. आणि जर का तू आली नाहीस तर मी उद्या तुझी तक्रार करतो. मग बघ बोंबलत, मग जाजू याच्या बरोबर बोडी झोकाले.
नाही नाही नाही,
भाऊ, मला एक सांग, तुझा लग्न झालाय का?
काऊन?
मला नाही वाटत तुझा लग्न झाला असेल.
लग्न तर नाही झाला ना, पण आम्ही शेजाऱ्याच्या कामी येऊ नाही का?
पण थोडासा उशीर आला असतास तर काय फरक पडला असता का?
अरे हो, पण त्या पेशंटची तब्येत क्रिटिकल आहे, त्याचं काय?
पण त्या पेशंटपेक्षा माझी तब्येत किती क्रिटिकल आहे हा माझा मले माहित आहे. मी माझ्या पायावर कसा उभा आहे माझा मले माहित आहे. म्हणजे जाऊ नको तू, काही होऊन जाऊ, नको जाऊ.
घरची किती हो, जावंच लागणार, सिरियस केस आहे. येते, हं, येते.
भाऊ, 5 मिनिट दे फक्त, 5 मिनिट.
फक्त 5 मिनिट? 5 मिनिटात होते का सगळं?
पाहतो आता.
ठीक आहे, ठीक आहे. काय ते 5 मिनिटात आटप, लवकर पाठव बाईला. मी थांबतो बाहेर. आणि हो, 5 मिनिटात पुन्हा येतो, पाठव लवकर.
सम्राट डागी पोटाचा माणूस आहे म्हणून नाही त्याचा दंड्या डोकसाच पडत होतो मी. एवढा रागच आला होता मग. हा बदमाश माणूस आहे, पण त्यानं 5च मिनिट दिलं. आता या 5 मिनिटात काय काय करू म्हणता. आता या एवढ्या वेळात काय करणार? हा तुझा चेहरा माझ्या डोळ्यात साठवून ठेव ना. आणि